त्याची देखील आपण योग्य ती दखल घेऊन त्या जिथे अडचणी आहेत त्या दूर करू फक्त मला सभापतीमध्ये एकदा एवढंच एक एक सांगायचं आहे की एक आपल्या सदस्यांनी काही शाळांना विजिट केली पाहिजे मी मुख्यमंत्री असताना नताभू नाशिकमध्ये हिवाळी गाव आहे अतिशय दुर्गम ठिकाणी आहे आदिवासी शाळा आहे आणि त्या हिवाळी शाळेमध्ये मी गेलो होतो दादा भुसे होते आणि त्या शाळेतली मुलं त्या शाळेतली शाळा पण कुणीतरी अशी बांधून दिली होती तिथल्या स्थानिक लोकांनी तर त्या शाळेतली मुलं हाताभाऊ दोन्ही हाताने लिहित होती एका हाताने मराठी आणि एका हाताने इंग्रजीमध्ये आणि एवढे फास्ट लिहित होते की ते म्हणजे अगदी वेगळं तिथे अनुभव मिळाला आणि त्याचबरोबर आपण पाडे बघू कितीपर्यंत आपल्याला येतात आपल्याला पाडे पाडे जे येतात ते कितीपर्यंत आपल्याला येतात अन्न पंचवीस तीस तेराशे तीस पर्यंत पाडे वाचते होते तेराशे तीस आणि घटनेचे एक ते जवळपास पन्नास ते सात कलम त्यांच्या तोंड पाठ होते एवढी हुशार मुलं आदिवासी मुलांतो गा शिक्षक केशव गावित नावाचा शिक्षक आहे तो एकदम पूर्ण त्यांनी वाहून घेतलं त्या शाळेला आणि त्या शाळेमध्ये सभापती मोदया खाजगी शाळेतली मुलं खाजगी शाळेत प्रवेश ॲडमिशन सोडून शिकायचं सोडून त्या शाळेत आलं म्हणजे हे एक अचिव्हमेंट आहे आणि त्याचबरोबर साताऱ्यामध्ये देखील मी आता आपलं मध्ये कार्यक्रम होते त्यावेळेस गेलो होतो हां त्या शाळेमध्ये देखील तर तिथं पण त्या खाजगी शाळेतली मुलं आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये नाताबाब प्रवेश करतात ती पटसंख्या जी आहे मोठ्या प्रमाणावर वाढते आहे याचं कारण कारण शेवटी बघा शिक्षक जो आहे आता काल कुठेतरी त्या याच्यामध्ये डिबेटमध्ये त्या शिक्षक असं शिक्षक शिक्षक का शिक्षकांच्याबद्दल फार मी थोडंसं ऐकत होतो पण शिक्षक काही असे आहेत एकदम त्यांनी डेडिकेशन आणि डिवोशनने ते शिकवतात हो आणि त्यामुळे त्या ठिकाणचा जो काही शैक्षणिक दर्जा आहे तो उंचावला जातो आणि त्या मुलांचं म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डनरी मुलं ती तिला प्रशिक्षित शाळा शाळा ती आता आणि एकदा मला वाटतं काही लोकांनी अशा प्रकारचे तुम्ही जे शिक्षक आमदार काही लोक आहेत त्यांनी हे बघायला पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी पटसंख्या वाढली आहे ती का वाढली आहे आता पटसंख्या वाढली आहे तिथं तर चांगलीच बाब आहे पण जिथं पटसंख्या कमी झाली तिथं देखील कशी वाढेल यासाठी देखील प्रयत्न आहे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जे झालं तेव्हा केसरकर होते आणि ते देखील वर्ल्ड रेकॉर्ड झालं बुक आला आणि आता दादा भुसे पण या ठिकाणी खूप मेहनत करत आहेत प्रत्येक अशा दुर्गम भागामध्ये तिथे काय अडचणी आहेत तिथलं काय वाट ॲटमॉस्फिअर काय आहे तिथं कशा पद्धतीने आणि मुलांना थोडं तुम्ही थोडंसं आपण मोटिवेट केलं शिक्षकांनी आणि खऱ्या अर्थाने शिक्षक एवढे काही लोक मेहनत करत आहेत म्हणजे काय शिक्षकाला काही लोक टार्गेट करत आहेत परंतु सगळे काय सगळ्या क्षेत्रात राजकीय क्षेत्रात पण माता भाऊ बरी वाईट माणसं आहेत पाचिबोट सारखी नाहीत पण काही शिक्षक जे आहेत ते एकदम असे म्हणजे वाहून घेतलेले पद्धतीने काम करत आहेत त्यामुळे आपल्या सर शासकीय शाळा ज्या आहेत कुठेही कमी आपण लेखता कामाने त्याच्यामुळे काय सजेशन करायचं आहे तुम्हाला ते करा ना सरकार तिथं कुठं पैसे द्यायचे पैसे कमी पडणार नाही तर आपल्यातले किती लोकं जिल्हा परिषद शाळेमध्ये नगरपालिका शाळेत महापालिका शाळेत शिकले मी देखील नगरपालिका तेव्हा होतो ते शाळेत शिकून मुख्यमंत्री झालो आणि त्यामुळे आपल्या शाळा ज्या आहेत आपल्या शाळा कुठेही इतर शाळांपेक्षा मागे नाहीत किंबहुना कुठं मागे असतील तर तिथं आपल्याला कसं आपल्याला पुढं गेलं पाहिजे यासाठी आपण सूचना केल्या पाहिजे आणि शासन सगळ्या बाबतीमध्ये तयार आहे ਇਹ ਤਾਂ ਖੋੜਕੀ ਜੀ ਸਨਮਨ ਨੇ ਅੰਦਰ ਖੋੜਕੇ ਤੇ ਚੰਦਾ ਸਨਮਨ ਨੇ ਅੰਦਰ